आपण तिथे
नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण बदलापूर पूर्व परिसरात आहोत. बदलापूर पूर्व परिसरात भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर बाळा राऊत यांच्या माध्यमातून या ठिकाणी या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अनेक युवकांनी या ठिकाणी या दहीहंडी उत्सवामध्ये सहभाग घेतला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
चला, विलंब नको. 5 किंवा 6 थरावरती हंडी फोडायची आहे.
या ठिकाणी समाजसेवक बाळा राऊत यांच्या माध्यमातून या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
5 थरावरती
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या दहीहंडी उत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. अनेक भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी आपल्यासोबत उपस्थित असल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आयोजक आपल्यासोबत उपस्थित असणार आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
अशा विविध हट्टी या ठिकाणी बघण्यासाठी फक्त बदलापूर नाही तर आजूबाजूच्या शहरातून सुद्धा अनेक गोविंदा पथक मोठ्या प्रमाणात गर्दी करताना
प्रज्वल प्रतिष्ठान.
अनेक गोविंद पथकांनी या ठिकाणी ही दहीहंडी फोडण्यासाठी या ठिकाणी गर्दी केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
दोघे 3 मिनिटं फक्त लवकरात लवकर
आयोजनाबद्दल एकंदरीत?
भारतीय जनता पार्टी आयोजित स्वर्गीय मोहन शेठ राऊत, स्वर्गीय काली शेठ राऊत आणि स्वर्गीय शशिकांत शेठ राऊत यांच्या स्मरणार्थ या दहीहंडी उत्सवाचं आपण आयोजन या विभागामध्ये 3 वर्षापासून करत आहोत. या दहीहंडी उत्सवाला बदलापूरमधलेच नव्हे तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील गोविंद पथक या ठिकाणी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी येत असतात आणि आपले सुंदर असे मनोरे या ठिकाणी ते उभारत असतात.
3.
आणि यापुढे देखील भारतीय जनता पार्टी या दहीहंडी उत्सवाचा या विभागामध्ये अशाच मोठ्या उत्साहाने आम्ही आयोजन करत राहू. माननीय आमदार किसन कथोरे असतील, आमचे राजनदादा घोरपडे असतील, रमेशदादा सोळशे असतील, आमचे संभाजीदादा शिंदे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली या विभागामध्ये सातत्याने आपण या दहीहंडीचं आयोजन करत असतो.
आमच्या को अँकर पत्रकार शंकर
काय सांगाल, कसं वाटलं आयोजन आणि काय?
मनपूर्वक स्वागत.
तुम्हाला तर माहितीच आहे, बाळा राऊत यांचं भारतीय जनता पार्टीचं बदलापूर शहरातलं नियोजन एकदम चांगलं आहे. शिरगाव परिसरात जेव्हापासून बाळा राऊत हे भारतीय जनता पार्टीमध्ये कार्य करत आहेत तेव्हापासून शिरगाव परिसरात उत्साह एकदम वाढलेला आहे. तुम्ही मागच्या वेळी होते जेव्हा ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम केलेला, तेव्हा पण बाळा राऊतचं नियोजन तुम्ही बघितलं, एकदम सुप्त एकदम चांगलं नियोजन असतं. आणि आज दहीहंडीचं पण नियोजन तुम्ही बघा, एका ग्राउंडवरती त्यांनी दहीहंडी घेतलेली आहे, म्हणजे बाहेर जो रस्त्याला लोकांना अडथळा येतो तो एकदम कमी प्रमाणात येतो आहे. आणि बाळा राऊतचं नियोजन एकदम शिरगाव परिसरात बाळा राऊत एकदम चांगलं काम करतो आणि त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन एकदम चांगलं असतं.
मी बाळा राऊतला सांगतो का तू असेच कार्यक्रम यापुढेही या परिसरात राबवत राहा आणि पक्ष वाढवत राहा.
ट्रेंड ऑपरेटर भाऊ थोडा नीचे लीजिए.
अर्थात काय सांगाल, कसं वाटलं आयोजन आणि काय गोविंदा पथकाला काय सांगाल?
भारतीय जनता पक्षाचं जे युवा नेतृत्व आहे बाळा राऊत हे या परिसरामध्येच नाही तर बदलापूर शहरामध्ये अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, सामाजिक कार्यक्रम असतील, हे करण्यामध्ये खूप अग्रेसर असणारं हे नेतृत्व आहे.
सर लगेच त्वरित मनोरंजन भरामार्ग आहे, त्यांना विनंती आहे आपण लवकरात लवकर मनोरंजन करत असताना हंडी फोडून घ्यायची.
एक नवीन उभरतं असं नेतृत्व आहे आणि या परिसरामध्ये भारतीय संस्कृतीचं जतन करण्यासाठी जे काही वेगवेगळे सण साजरे केले जातात त्याच्यामध्ये बाळा राऊत यांचा फार महत्त्वाचा सहभाग असतो.
विलंब नको, वेळेचं बंधन आहे, त्यामुळे आपण थोडंसं फास्ट.
दहीहंडी हा आपल्या हिंदू संस्कृतीमधला, विशेष करून महाराष्ट्रीयन संस्कृतीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण असा सण आहे आणि या सणामध्ये उत्साहाने सगळे या ठिकाणी महाराष्ट्रीयन बांधव सहभागी होतात.
प्रज्वल प्रतिष्ठान किती
गोपाळकाला हा भारतीय संस्कृतीतला फार महत्त्वाचा सण आहे. बाळा राऊत आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आज या शिरगावच्या या मैदानामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने आणि अतिशय सूत्रबद्ध पद्धतीने शिस्तपणे या ठिकाणी दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
जे प्रेक्षक आहेत फक्त उभे नका राहू, का तिथे बांधायचं आहे, पुन्हा एकदा ट्राय करतात.
महत्त्वाचं त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं की खरोखर ग्राउंडमध्ये त्यांनी दहीहंडी घेतली आहे.
फास्ट थरामध्ये आता ही हंडी फोडण्याचा प्रयत्न करतील प्रज्वल प्रतिष्ठान.
आज तुम्ही बदलापूर शहर असेल किंवा इतर ठिकाणी पाहिलात तर बऱ्याच ठिकाणी दहीहंड्या ह्या रस्त्यावर आहेत, चौका चौकामध्ये थोडे वाहतुकीला त्रास होतोय.
आज खरं तर बाळादादा राऊत यांच्या सर्वांचे मित्र, पण आपण चांगले हात थांबणार नाही, प्रयत्न केलं त्यांच्या नावाचं अस्तित्व उजाळा देण्याचं काम प्रज्वल प्रतिष्ठान करत असतं.
नागरिकांना त्रास न होता ही दहीहंडी या ठिकाणी साजरी होते आणि आम्ही जवळजवळ गेली 1-1.5 तास या ठिकाणी पाहतोय.
आणि आज आपण बघतो पुन्हा एकदा ही मानाची हंडी फोडण्यासाठी यामध्ये कार्य सुरू आहे.
तर या सगळ्या गोपाळकाला करणाऱ्या जे आपले गोपाळ आहेत त्यांचा उत्साह अतिशय दांडगा आहे आणि 7-7 थरांची दहीहंडी या ठिकाणी लावलेली आहे.
1 2 3
अतिशय साहसी असा खेळ आहे आणि हा साहसी खेळ संस्कृतीमध्ये परिवर्तित करताना खरोखर एक फार मोठी तरुणाई याच्यामध्ये सहभागी आहे आणि या तरुणाईला प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी बाळा राऊत आणि त्यांचे सगळे सहकारी निश्चितपणे करतायत.
4. तर हंडी फोडायची.
या परिसरातली संस्कृती जपण्यासाठी काम ते त्या ठिकाणी करतायत. त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
अरे बोल बजरंग.
आज या ठिकाणी ही दहीहंडी, मानाची दहीहंडी सुद्धा फोडलेली आहे.
चला हरकत नाही, असं सावकाश सावकाश सावकाश
आमचा शिरगाव असेल, बदलापूर शहरातली वेगवेगळी मंडळ असतील, या मंडळांनी बदलापूर शहरातल्या चांगल्या दहीहंड्या या ठिकाणी फोडलेल्या आहेत आणि खरोखर एक चांगली संस्कृती जपण्याचं काम बाळा राऊत आणि त्यांच्या सहकार्याने केलेलं आहे.
लगेच ट्रेन डाऊन करा. विनती है तुरंत ट्रेन नीचे लीजिए, ट्रेन ऑपरेटर खाने दीजिए. आपले सगळे सेवक आपणास विनंती आहे आपण लवकरात लवकर
अर्थात धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात.
एकंदरीत आयोजकांकडून आपण माहिती जाणून घेतली.
दुसरी हंडी लावायची आहे.
आपण बघितलं तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दहीहंडी उत्सवाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं आणि नुकतंच या ठिकाणी दहीहंडी या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे.
माझा शिरसाव आपण पुढे सरका. प्रज्वल प्रतिष्ठान आपण थोडंसं बाजूला व्हा. माझा शिरसाव आपण पुढे सरका, मानाची हंडी फोडून घ्या.
अनेक पदाधिकारी आपण
काय आव्हान असणार आहे तुमचं?
माननीय बालाजी राऊत जे भाजपचे युवा नेतृत्व आहे आणि त्यांनी अशी उत्कृष्ट दहीहंडी इथं आयोजित केली आहे आणि त्या दहीहंडीचं आयोजन इतकं सुंदर आहे की इथे ना कोणत्या ट्रॅफिकला अडथळा आहे, नाही कुठल्या पब्लिकला इथं त्रास आहे.
परफेक्ट मध्ये लावा, बड़े जो आइए परफेक्ट मध्ये लावा. माझा शिरसाव आपणास विनंती आपण लगेच मनोरे रचून घ्यायचे आहे.
कारण की बरेचसे तुम्ही बघत गेला की मुंबई साईडला असू दे किंवा ठाणा साईडला असू दे की मुंबई त्या साईडला लोकांना ट्रॅफिकची समस्याच खूप सहन करावं लागते अशा काय कार्यक्रमासाठी. पण आपल्या इथे काही असे कार्यकर्ते, भाजपचे कार्यकर्ते आहेत की जे ट्रॅफिकचा आणि लोकांचा समस्याला जाणून तशा पद्धतीने ते नियोजन करतात. आणि दुसरी गोष्ट, बाळाजी राऊत यांनी सर्वात मोठी ट्रॉफी त्यांनी इथे ठेवलेली आहे, 7 फुटे ट्रॉफी. म्हणजे ही ट्रॉफी मला माझ्या पूर्ण मुंबईमध्ये पण मला बघायला मिळाली नाही. ही एवढी मोठी ट्रॉफी त्यांनी आयोजन केलं आणि खूप सुंदर.